जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. छेडी खेडे ग्रामे तू अवतरलासी, तू अवतरलासी.
गणपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. आजचं प्रबोधन छोटीशी गोष्ट सांगणार आहे, पण त्यातून खूप काही बोध घेण्यासारखं आहे. एक छोटीशी मुलगी असते, 5 ते 7 वर्षाची असेल. तर ती आपल्या पाहुण्यांनी, आईनी, बाबांनी, ताईनी, दादानी दिलेले पैसे, खाऊसाठी दिलेले पैसे साठवत असते. ती तिची एक मिनी बँक झालेली असते. त्यातनं ती पैसे काढायचा प्रयत्न करते, सगळे पैसे काढते, सुटे पैसे असतात सगळे आपल्या फ्रॉकच्या खिशामध्ये घालते आणि ते पैसे घेऊन, तिला काही मोजायला येत नसतं, पैसे घेते आणि कुठे जाते, मेडिकलच्या दुकानात. मेडिकलच्या दुकानात गेल्यानंतर तो केमिस्ट जो असतो तो त्याच्या मित्राबरोबर बोलत असतो. ही मेडिकलच्या दुकानामध्ये जाते, पण ते काउंटर तिच्यापेक्षा उंच असतं, ती छोटीशी असते, त्यामुळे त्या केमिस्टला काही ती मुलगी आलेली कळत नाही. गर्दी खूप असते, पण ते केमिस्ट आणि त्याचे मित्र गप्पा मारत असतात, त्यामुळे कुणाचंही लक्ष हिच्याकडे जात नाही. मग ती काय करते, हुशार असते, म्हणजे हुशारी तिची कळून येते. आपल्या खिशातलं एक नाणं काढते आणि त्या काउंटरवर जोरात फेकते, त्यामुळं होतो मोठा आवाज. आणि मग त्या केमिस्टचं लक्ष जातं की कशाचा आवाज आला. सगळेजण आलेले गिऱ्हाईक तिच्याकडे बघतात. मग तिला वाटतं, वा वा, आपली युक्ती चांगली नामी ठरली बरं का, आपण ते पैसा वाजवल्यामुळं, काउंटरवर टाकल्यामुळं निदान केमिस्टचं लक्ष तरी माझ्याकडं आलं. मग तो बघतो, पण त्याला ती दिसतच नाही. तो बाहेर येतो, मित्राशी गप्पा मारण्यात व्यस्त असतो, त्यामुळे त्याला कळत नाही. बाहेर आल्यावर त्या मुलीकडे बघतो, अरे बापरे, एवढी छोटी मुलगी दुकानात कशी काय आली, काय पाहिजे तुला, विचारतात तिला, बाळा तुला काय पाहिजे, चॉकलेट पाहिजे का, गोळी पाहिजे का? तसलं काही नको म्हणते मला, चॉकलेट गोळी मी घ्यायला आलेली नाही आहे. हुशार असते ती. तुमच्याकडे औषधं मिळतात ना? म्हणाले हो, औषधाचंच दुकान आहे आपलं. तर पण मला एक चमत्कार विकत घ्यायचा. तो पुन्हा म्हणतो, चमत्कार? अरे बापरे, चमत्कार तर कुठे कधी विकत मिळत नाही, दुकानात तर नाहीच नाही. पुन्हा तिला कळत नाही त्याला, म्हणतो चमत्कार, अरे तर तुला नेमकं काय पाहिजे? नाही मला तुमच्या दुकानात औषधं मिळतात ना, गोळ्या मिळतात, औषध मिळतात, म्हणजे चमत्कार मिळायलाच पाहिजे तुमच्या दुकानात. म्हणजे बापरे, एवढी मुलगी एवढी खात्रीने कशी काय सांगते चमत्कार पाहिजे म्हणून, चमत्कार तर कुठेच विकत नसतो. तुला कोणी सांगितलं म्हणजे? तो विचारतो, केमिस्ट, तुला कुणी सांगितलं हे दुःख चमत्कार आणायचं आहे? मग ती सांगायला लागती की माझ्या मोठ्या भावाला, म्हणजे तिच्यापेक्षा 2 वर्षांनी मोठा असलेला भाऊ, त्याला मेंदूला ट्यूमर झालेला असतो. आणि आई बाबांचं भाषण ती ऐकते. बाबा आईला सांगत असतात की अगं आपल्या त्या मुलाचं नाव सांगून सांगतात की त्याला ट्यूमर झालेला आहे, दवाखान्यात आपण जाऊन आलेलो आहोत, पण डॉक्टरनी सांगितले याला ऑपरेशन करावं लागेल आणि त्याला 4 लाख रुपये खर्च आहे. जर वेळेत उपचार केले नाही तर ह्याला चमत्कारच वाचवू शकेल. एवढा शब्द ती ऐकती, एवढं वाक्य ऐकती आणि चमत्कार आणायला ती दुकानात आलेली असते. मग वडील म्हणतात, खूप रडतात वडील, ती पाहते आणि आपल्याकडे तर पैसे नाहीत, काही गाडी नाही, बंगला नाही, इस्टेट नाही की ते विकून त्याचा खर्च 4 लाख रुपये करावा. आहे तो पैसा सगळा आत्तापर्यंत तिच्या औषध पाण्यात गेला, आता काय करायचं? हे सगळं संभाषण ती मुलगी आणि तो केमिस्ट दोघं संभाषण चाललेलं त्याच्या मित्राने ऐकलेलं असतं. तो मित्र काउंटरच्या तिकडनं बाहेर येतो, त्या मुलीला विचारतो, बाळा तुला चमत्कार पाहिजे का? हो दादा, मी त्याच्यासाठीच आले. जो मित्र अमेरिकेहून त्याला भेटायला आलेला असतो तो असतो न्यूयॉर्कचा सगळ्यात मोठा सर्जन डॉक्टर जॉर्ज अँडरविल. तो डॉक्टर सगळ्यात मोठा आहे, न्यूरोसर्जन आहे, म्हणजे ह्याच्या संबंधित आजाराच्या होता. तो म्हणतो, तिला कडेवर घेतो, छोटीच मुलगी असते, बाळा तुला चमत्कार पाहिजे ना, पण चमत्कार इथं विकत मिळत नसतो असं मला सांगितलंय ना त्या केमिस्टनी, तुला चमत्कार मिळाला समज, मी देतो तुला चमत्कार, पण त्याच्यासाठी पैसे द्यावे लागतील. ती म्हणली मी आणलीत काका पैसे, माझ्या खिशामध्ये आहेत, काढ बरं सगळे पैसे. सगळे पैसे तिला मोजायला येत नसतात, पैसे काढती सगळे आणि त्या काकांच्या डॉक्टरांच्या हातामध्ये देते. डॉक्टर पैसे मोजतात, 21 रुपये 50 पैसे असतात. चल म्हणते, तुझा भाऊ कुठं आहे, कुठल्या हॉस्पिटल आहे, चल मी तुझ्या बरोबर येतो, तुला चमत्कार मी विकत दिला. खूप आनंद होतो तिला. चला म्हणते डॉक्टर. जिथं त्याला ॲडमिट केलेलं असतं तिथं ते डॉक्टर येतात आणि बघतात, तपासतात, ऑपरेशन करतात. किती? 21 रुपये 50 पैशात ऑपरेशन पूर्ण करतात, जिथं 4 लाख रुपये खर्च आलेला असतो. ऑपरेशन सक्सेस होतं, त्याला त्या मृत्यूच्या दाढेतनं बाहेर काढतात, त्याला वाचवतात. डॉक्टर बाहेर येतात, मुलगी बाहेरच असते, तिला उचलून घेतात. इतकी निरागस मुलगी ती, खूप त्यांना वाईट वाटतं, म्हणजे एवढ्या छोट्या मुलीला कसं काय वाटलं असेल असं की चमत्कार, एक फक्त वाक्य ऐकलेलं असतं वडिलांचं, चमत्कारच काहीतरी करू शकेल असं डॉक्टर सांगतात, असं तर वडिलांचं वाक्य ते ऐकते आणि तिथे ते म्हणतात, बाळा झालं बरं का सगळं, तुझ्या बाळाला तुझ्या भावाला वाचवलंय मी, आता काही काळजी करायचं कारण नाही, डॉक्टर सांगतील तसं तुम्ही औषध पाणी करा.
आणि तिला सांगतात, तुझी श्रद्धा होती, तू श्रद्धेनं केमिस्टकडे आली होती की चमत्कार पाहिजे म्हणून. म्हणजे आपले गुरु, आपले स्वामी, ही नियती, हा निसर्ग तिच्या सगळ्या प्रयत्नांना, तिच्या सगळ्या सत्कर्मांना, तिच्या सगळ्या प्रयत्नांना यश आलेलं असतं. ते बरोबर सगळं नियती पाहते की तिची केवढी श्रद्धा आहे, तिची किती सत्कर्म आहे, तिचं केवढी त्याच्यावर प्रेम आहे बाबावर, सगळं नियती बघत असते. ते खरं करून दाखवते नियती. बघितलं आणि मग सगळं खरं केलं. गुण आला. म्हणजे कुठलंही कर्म तुम्ही जर करायचं झालं तर तुमचा भाव चांगला पाहिजे. सत्कर्म करताना किंवा कुठलंही कर्म करताना निष्ठेने करा, प्रेमाने करा, श्रद्धेने करा, बरोबर तिथं तुम्हाला गुरु तुमचे सहकार्य करतात. एवढीशी मुलगी फक्त चमत्कार आणायला गेलेली असती, फक्त श्रद्धा त्याच्या मागची भावना आहे, फक्त श्रद्धा. म्हणजे कुठलंही कर्म तुम्ही श्रद्धेनं जर केलं तर तुमचे गुरु तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहत नाही. या आस्थेलाच चमत्कार आपण म्हणतो. श्री स्वामी समर्थ. म्हणून स्वामी म्हणतात, अशक्य हे शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.